Solapur शहरात मागील दोन आठवड्यापासून शहरातील प्रत्येक भागांमध्ये गार्नियरची मोठ्या प्रमाणात तरुणांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चर्चा सुरू आहे. सोलापूर शहरात मागील दोन आठवड्यांपासून गार्नियर कंपनीकडून फ्री एअरडाय वेन ॲक्टिव्हिटी सुरू आहे. वेन ॲक्टिव्हिटीची शहरात प्रत्येक सोसायटी आणि गल्लीबोळात चर्चा सुरू असून प्रत्येक तरुण व ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या सोसायटीमध्ये फ्री एअरडाय वेन ॲक्टिव्हिटीचा लाभ घेऊन आनंद साजरा करीत आहे. प्रत्येक सोसायटीमध्ये तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांनी व शासकीय कर्मचाऱ्यांनी सोसायटीमध्ये Garnier company van activity free air dye सोबत आपले हॉलिडे स्पेशल सुट्टीचा फायदा घेताना दिसत आहेत. प्रत्येक सोसायटी आणि स्लम भागातील महिलांनी Garnier company van activity free air dye महिला आणि तरुण तरुणींमध्ये कलह वाढल्याचे दिसून येत आहे व प्रत्येक कॉलेज भागांमध्ये गार्नियर क्रिकेटर धोनी वेन गाडीची चर्चा सुरू असून याचा प्रत्येक तरुण तरुणींनी लाभ घेताना दिसून येत आहेत. गार्नियर कंपनीकडून फ्री एअरडाय वेन ॲक्टिव्हिटीचा लाभ प्रत्येक सोसायटीला मिळवून घेण्यासाठी तरुणांमध्ये धडपड सुरू आहे. आम्हालाही लाभ मिळेल का असा सर्वांसमोर प्रश्न उपस्थित होत आहे. प्रत्येकाने फ्री एअरडाय याचा लाभ घेण्यासाठी संबंधित दैनिक सकाळ आणि गार्नियर वेंडर यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करीत आहेत. गार्नियर कंपनीकडून फ्री एअरडाय वेनमध्ये प्रशस्त असे सोय करून दिल्याचे काही नागरिकांनी सांगितले आहे. बेचाळीस डिग्रीच्या कडाक्याच्या उन्हात गार्नियर व्हॅनमध्ये थंड वातावरण, वातानुकूलित एसीचाही लाभ घेतल्याचे सोसायटीतल्या नागरिकांनी सांगितले. तसेच केसांना एअरडाय केल्यानंतर कार्यरत असलेल्या ब्युटिशियन महिलांनी शॅम्पूच्या पाकिटाने केस धुवून केस धुवून कोल्ड्रिंक्सही दिल्याचेही काही नागरिकांनी सांगत आनंद व्यक्त केला आहे.